नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव व तसेच यवतमाळ या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 6 ऑगस्ट 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती बाभुळगाव या ठिकाणी आवक 220 क्विंटल, कमीत कमी 4001, सरसंद्राई 4501. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती यवतमाळ आवक 91 क्विंटल, कमीत कमी 4505, सरसंद्राई 4645, जास्तीत जास्त 4785 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. यवतमाळ जिल्ह्यातील.